डुगू इकडे बघ बाई, तुझी आई येते शिकायची आधी. चल चल. मी इथेच शिकत होती बाई, पण हे असं नव्हतं आधी. आता तर इतक्या वर्षानंतर आली तर सगळं चेंजेस झालं.
वयाला हरवायचे आहे तर आपले छंद जिवंत ठेवले पाहिजेत. मानलं तर मौज आहे, नाहीतर समस्या तर रोजच आहेत. हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श आई या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आम्ही निघालो होतो लाखांदूरला जायला. माझा लाखांदूरचा अकाउंट होता. ॲक्च्युली मी तिथेच शिकत होते, तर तेव्हा मी स्कॉलरशिपसाठी अकाउंट काढलेला होता. तर तोच अकाउंट मला आता इकडे ट्रान्सफर करायचा आहे माझ्या गावाला वर्ध्याला. सो त्याच्यासाठीच मी निघाली होती आणि रुचूसुद्धा माझ्यासोबत होती. त्यानंतर इथे बसस्टँडला आल्यानंतर तर बघते काय तर अजिबात एकही बस किंवा कालीपिली गाडीसुद्धा आलेली नव्हती आणि इथे भरपूर अशी गर्दी होती, बघू शकता. आणि ही बस आलेली होती तर आता ही कुठली होती तर माहिती नाही, पण आम्ही आम्हाला जिथे जायचं होतं तर तिथली बस तर ही नव्हतीच. बघा इथे गर्दी किती आहे. तर
तिथे बघते किती गर्दी आहे म्हणून त्या बसमध्ये. अरे बापरे, बस बघ किती फुल झाली तर. आणि डुगू इकडे बघत आहेत.
डुगूना हे सगळं बघून मस्त एन्जॉय करत होता. त्यांनी या अगोदर हे सगळं कधी बघितलेलंच नव्हतं. आणि गावाकडे ना बसेसचाच खूप प्रॉब्लेम असतो.
चप्पल काढायची आहे का बेटा तुला? चप्पल काढायची आहे का? का म्हणते
ते
तू? मला ओळखलं पण हो ना, तिथून पण ओळखलं ना?
हा.
मी नाही ओळखली पण तू ओळखली.
मागे नाही का एक वेळ इथंच आली मी, इथं विद्या नाही का बसली होती, म्हणजे शिकवतच होती ते तेव्हा तरी दोन चार वर्ष झाले.
हां हां हां. ती तिला पण ती पण नागपूरलाच राहते.
कोण विद्या?
हो.
हा.
आता कसं मंडईला वगैरे असं कोणी आलं, दिवाळीला आलं तेव्हाच आपण भेटतो ना. आणि मी मी पण काही येत नाही जास्त, एक वर्षातून एकदा वगैरे अशी येते.
हो, असं नाही भेटत. ते वर्ध्यालाच राहतो.
मी आधी नागपूरला राहायची, जॉब करत होती ना तिथे.
हा.
मग आता बाबू झाला तर आता थोडी घरी आहे. एक दीड वर्ष झाले की आता घरी आहे, ब्रेक दिलं थोडं जॉबला. आणि त्याच्यानंतर आम्ही वर्ध्याला शिफ्ट झालो.
तू कुठे लागली आहे?
मी नर्स आहे ना.
हा असं.
<laughs> मी नर्स आहे. नाव काय आहे तुझं?
आता इंजिनियर.
आ अगं रुची, लाखांदूर म्हणतात. चल मी येतो मग.
तो देवाणघेवाण करायला लाखांदूरच्या खात्याचे करून राहिली.
ना मैत्रिणींनो, मी जिच्यासोबत बोलत होते ना तर ती ना माझी पाचवीची मैत्रीण होती. आणि खरंच अर्चना, मी तुला ना ओळखलंच नाही, तुझ्यामध्ये खूपच चेंजेस आले, आधीसारखी तू ना दिसतच नाही. म्हणजे मी ना खरंच तुला ओळखलंच नाही, लक्षच नाही पडलं तुझ्याकडे. तर तू मला ओळखलं ना त्यासाठी thank you so much. आणि येऊन तू माझ्याशी बोललीस, खूप छान वाटलं खरंच यार.
डुगू परत लाव हात, दीदीचं लाड कर.
मी ना खरंच बालपणीच्या मैत्रिणी मिळाल्या ना तर खूपच छान वाटते. आणि ह्या ताईंनीसुद्धा मला ओळखलं, मी यांना नाही ओळखलं पण त्यांनी ओळखलं. ताई thank you. आणि आता समोरसुद्धा मला लाखांदूरमध्ये ओळखीचे मिळणारच आहेत.
एकदम लाखांदूर चेंज झाला पण सिरियसली वेगळंच वाटत आहे. इकडे तर सगळे दु हे बंद आहेत ना गरुची. मग फोटो कुठे काढणार आहोत आपण? डुगू इकडे बघ. बाई तुझी आई इथे शिकायची आधी. चल चल, मी इथेच शिकत होती बाई, पण हे असं नव्हतं आधी. आता तर इतक्या वर्षानंतर आली तर सगळं चेंजच झालं. इथे फोटोशूट म्हणजे काय म्हणते इथे ना फोटो स्टुडिओ वगैरे होते वरती, कपड्यांचे दुकान वगैरे होते. आता तर भलतंच काही वेगळंच दिसत आहे. आणि बँक पण किती दूर आहे इथून, चालत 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 जावं लागेल. पहा ना मी पहा <laughs> कसे दिसत आहो आम्ही. <laughs> कुठे आलं का ग बँक? बापरे, अशी बँक बनवली ही बाई, काही ओळखायलाच नाही येत आहे, सगळं चेंजच झालं.
आम्ही बँकमध्ये पोहोचलो होतो आणि त्याच्यामध्ये पण माझं वेगळंच सुरू होतं की बापरे अशी बँक बनली, तशी बँक बनली. माझी जी एक्साइटमेंट होती ना ते ते वेगळ्याच लेवलची होती. आता तुम्ही ज्या ठिकाणी शिकत असाल आणि तिथे कितीतरी वर्षानंतर जाल ना तर ती एक्साइटमेंट कशी असते ना तर ते तुम्हाला माहिती आहे. तर माझी तशीच एक्साइटमेंट होती.
आपल्या सी सीमधून सेविंगमध्ये टाकून राहिला. हां, काय नाव आहे याचं काकाजीचं?
पावती पावती उडाली तुमची.
खुशाल नारायण लागतो.
हे ताई, हां हे पावती
किती कमवत असतो वर्षाचा किती
ना मंडळी, माझं काम जो होता ना तर तो त्या कामाला दीड महिना लागणार होता आणि मला परत वर्ध्याला येऊन परत जावं लागणार होतं. पण तिथेसुद्धा माझे ते दादा ओळखीचे निघाले, तर त्यामुळे ना त्यांनी लगेच माझा तोही काम करून दिला. दादा thank you.
ना डोगो चालणार आहे, चालणं मस्त.
चालते का डुगी?
आपण आलो किती वाजता होतो?
एक वाजता निघलो घरून.
नाही ग, दीड वाजता तर इथे आलो होतो आपण. कुठे बँकेमध्ये दीड वाजता, घरून दीड वाजता आलो.
एक वाजता निघलो आपण.
बरं मग दीड वाजता तर आपण इथे होतो. कुठे म्हणते बस स्टँडला, आणि इथे दोनला पोहोचलो एकदम वन फिफ्टी वनला.
इथे इथे.
बघ तर आता इतका वेळ झाला, पण फायनली माझं काम झालं पूर्ण, नाही की नाही? तेच महत्त्वाचं होतं. एका महिन्यात तो म्हणे ना दीड महिना लागते म्हणे ह्या सगळ्या प्रोसिजरला, त्यांनी अर्ध्या घंट्यात करून दिली सगळं फटाफटा फटाफटा, के वाय सी पण हे ॲक्टिवेशन सगळं सगळं, ते बरं झालं. चल आता काहीतरी खाऊ आपण. डुगू
सोडू का तुला?
डुगू, आता आम्ही निघालो घरी जायला. सगळं काम वगैरे झालं आणि निघालो घरी जायला. बापरे, खूप जास्त हेक्टिक झाला आज. अजून परत यावं लागेल कारण बँक ऑफ इंडियाचा माझा अकाउंट आहे तर तो त्याचं गुगल पे चालत नाही, त्यासाठी यावं लागेल परत. बघू आता. का खाते रुची, पाणीपुरी की काय?
कारण तुझा चेहरा खूप उपयोगात पडला आता.
हो ना, बरोबर आहे ना. त्यांनी इतकं फास्टमध्ये काम असं कोणीतरी करून देतो का सांग बरं. मग आता तिथली आपण पट्टापट्टा पाणीपुरी खाऊ. एकदम गरम गरम पाणीपुरी देते. हां, इथलीच आहे वाटते, तीच तर आहे. काय माहिती तीच आहे की नाही तर माहिती नाही, आम्ही तिथलीच खायचो पाणीपुरी.
जस्ट जोक पार्ट <laughs> इग्नोर करा जे की ते बोलली ते. आणि ना म्हणजे पुराणे दिवस आठवत होते मला, खूप जास्तच memories आहेत इथल्या. आणि त्यानंतर आम्ही इथे पाणीपुरी खायला आलो होतो. नेहमीच यायचो इथे जेव्हा मी शिकत होते तेव्हा, ट्युशनवरून यायचे आणि इकडेच पाणीपुरी खायला यायचो आम्ही.
मम्मा करत राहते. मम्मा काय खाते तू? मम्मा मम्मा करते ना. हा डुगू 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 काय खाते डुगी?
तर ना मैत्रिणींनो, मी इथेच राहत होती हॉस्टेलला, त्यामुळे हे सगळं माझा एरिया, माझी माणसं, सगळं माझं वाटत होतं. एकदम एक्साइटमेंट तर हाय लेवलचीच होती.
डुगू धुवावं लागते आधी, तसंच नको का ताई? धु धुतले आहे ना. चल, सीट आहे की नाही तर माहीत नाही.
आणि सगळं काम झाल्यानंतर निघालो घरी जायला. डुगूची आणि माझी मस्त मस्ती सुरू होती. रुचू मागे बसलेली होती. तर डुगूला मी सांगत होते सगळं, इथे मी शिकत होते, आम्ही आधी अपडाऊन करायचो, माझ्या काही मैत्रिणी होत्या, मस्त त्याच्यासोबत अशा गप्पा मारत बसले होते. आणि खूप काही लोक ओळखीचे पण मिळालेत, माझ्याच हॉस्टेलमधले सुद्धा मिळाले त्या काकू वगैरे. पण मी ना अनफॉर्च्युनेटली व्हिडिओ शूट काही केलं नाही, थोडंसं ऑकवर्डही वाटते, सारखं सारखं आपण व्हिडिओ शूटसुद्धा करू शकतच नाही ना. सो मी व्हिडिओ शूट नाहीच केलं तिथे. आणि ना इकडे बघा मस्त असं जंगल एरिया आहे. माझा हॉस्टेलला नंबर लागायच्या अगोदर आम्ही काही मैत्रिणी मस्त इथून अपडाऊन करायचो आणि मज्जा यायची मस्त. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नक्कीच छान छान गोड गोड कमेंट्स करा. आणि ते माझे पुराण्या आठवणी जाग्या झाल्या. सो मंडळी, स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.